आज कृष्णा सहकारी साखर कारखान्याने वाकुर्डी योजनेच्या लाईट बिलाच्या संदर्भात सगळ्या योजनेवर लाभार्थी असणाऱ्या शेतकरी बांधवांना एकत्रित करून त्यांना 3 लाख रुपयाचा चेक कारखान्याच्या वतीनं दिलेला आहे. पूर्वीपासून या सगळ्या परिसरामधला ऊस हा कृष्णा सहकारी साखर कारखान्याला येतो. बहुतांश लोक शेतीवर आपल्या उपजीविकेसाठी अवलंबून आहेत आणि त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी त्यांना आपल्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे हा दृष्टिकोन कारखान्याच्या संचालक मंडळाने घेतला. 2200 हेक्टर जमीन ही वाकुर्डीच्या पाण्याखाली, ओलिताखाली येत असते आणि त्यामुळे सातत्यानं मागच्या 3 वर्षापासून कृष्णा सहकारी साखर कारखाना हा या शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्याच्या दृष्टिकोनानं शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळण्यासाठी पैसे हे महाराष्ट्र सरकारकडे भरत असतो. ज्यावेळेला राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करत होते त्यावेळेला 8119 अशी अत्यंत महत्त्वपूर्ण योजना ही ह्या राज्यामध्ये आणण्यात आली आणि ही योजना आणत असताना ह्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना फायदा व्हावा हा दृष्टिकोन देखील त्या काळामध्ये सरकारने घेतला होता. आम्ही आमचा प्रश्न ज्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याकडे घेऊन गेलो त्यावेळेला सरकारने गांभीर्यपूर्वक ह्या प्रश्नाकडे पाहिलं आणि ह्या प्रश्नासाठी तोडगा काढावा म्हणून राज्यामधल्या अनेक ठिकाणच्या शेतकऱ्यांचा विचार करून त्याचबरोबर ह्या परिसरामधल्या शेतकऱ्यांचा देखील विचार करून वाकुर्डी योजनेसाठी 8119 ही योजना अंमलामध्ये आणण्यात आली आणि ह्या योजनेचा फायदा राज्यामधल्या इतर योजनांना देखील झाला. या योजनेला सोलारचे पॅनल बसवण्यासाठी, सोलर फीडर बसवण्यासाठी देखील आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आम्ही जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि त्याचबरोबर राज्य सरकारच्या सगळ्या महत्त्वपूर्ण नेत्यांशी चर्चा करून सोलरवर ही योजना यावी, जेणेकरून लाईटचं बिल मुळात कमी व्हावं आणि शेतकऱ्यांना रेग्युलरली पाणी मिळावं आणि शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावावा याच्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत.